एक एक मिनिट लक्षवेधी ढकलण्यात येत आहे अध्यक्ष महोदय आता आपण विधेयक घेऊ घेऊन थांबा थांबा एक मिनिट राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब काय बोलतायत लक्षवेधी संदर्भात लाडक्या बहिणीच्या संदर्भात नाना आपल्या आदिती तटकरे यांनी व्यवस्थित उत्तर दिलं ऐका ऐका ना अरे तुम्ही ही योजना जेव्हा सुरू केली तेव्हा ती आता तुम्ही म्हणताय लाडक्या बहिणीवर अन्याय होतोय तुम्ही योजना बंद करण्यासाठी कोण गेला वडपल्लेवार कोर्टामध्ये कोण गेला समर्थक होता अनिल वडपल्लीवर अध्यक्ष महोदय यांनी योजना बंद व्हावी म्हणून कोर्टात गेले आणि ते नानाचा माणूस होता वडपल्लेवार आणि या ठिकाणी बस बस ऐका सत्य ऐका जरा आणि म्हणून आम्ही जी योजना सुरू केली त्या योजनेमध्ये बिलकुल कुठल्याही परिस्थिती आम्ही चांगल्या भावनेने भूमिकेत ही भावने योजना सुरू केली त्यावेळेस तुम्हाला वाटलं हे फक्त निवडणुकीपुरती घोषणा आहे तुम्ही चुनावी जुमला म्हणाले नाना तुम्ही म्हणाले ही फसवी घोषणा आहे तुम्ही एवढ्यावर थांबले नाही तुम्ही हायकोर्टात पाठवलं हायकोर्टाने पण एक चपराक दिली त्याला पाठवून दिलं पळ परत आणि तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी त्या लाडक्या बहीण योजने योजनेचे पैसे नाणं जमा केले त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं आता आचारसंहितेत पण पैसे बंद होतील तर आचारसंहितेचे पण ॲडव्हान्स पैसे आम्ही टाकले आम्ही पण बरोबर डोकं लावून काम केलं लाडक्या बहिणींना पैसे मिळाले पाहिजे म्हणून आणि लाडक्या बहिणींनी तुमचा टांगा पलटी केला आणि पार असं लँडस्लाईड मँडेट दिलं की म्हणून तुम आता बघा आदितीने जे उत्तर दिलं आमच्या मंत्री महोदयांनी अतिशय स्पेसिफिक प्रश्नांना उत्तर दिलंय आणि तुम्हाला सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना तुम्हाला वाटतं कमी होईल बंद होईल मी सांगतो तुम्हाला लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि सांगतो तुम्हाला तुम्ही एकवीसशे रुपये बोलले योग्य वेळी आम्ही जे जे बोललो आहे ते सगळं पूर्ण करणार नाना कारण ना ना। लाडक्या बहिणींमुळे तुम्हाला तुम्ही जे जे नाही लाडक्या तुम्ही खोडा घालायला प्रयत्न केला की नाही लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवलं की नाही लाडक्या बहिणीने काय चांगला जोडं दाखवलं की नाही विधानसभेत दाखवला की नाही आणि म्हणून आता नाना एकच आहे तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात कधी बोलू नका बिलकुल नाहीतर आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणी परत या ठिकाणी ना ना तुम्ही तुमच्यावर का घेत बोला ना ऐका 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 अरे लाडक्या बहिणींना इतिहासामध्ये आतापर्यंत किती वर्ष होतो हो। काँग्रेसचं इतिहासामध्ये अशी योजना सुरू केली सुरू केली आम्ही सुरू केली त्याला हिंमत लागते धाडस लागत आणि लोकांचे पैसे लोकांना देण्याची दानत लागते ती भी दानत आम्ही दाखवली आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो लाडकी बहिणी योजना कधी बंद होणार नाही जे जे आम्ही बोललोय ते पूर्ण करणार आणि करणार <compleması cartoon noise> योग्य वेळी योग्य वेळी योग्य वेळी योग्य वेळी योग्य वेळी योग्य वेळी देणार